नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्रो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना म्हणजेच मोफत गॅस सिलेंडर योजना आहे तिची महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहोत. काय आहे ही अपडेट ही आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत किंवा माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या भगिनींना आणि महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत आणि हे एका वर्षामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. परंतु त्यासाठी आपली ई के वाय सी केलेली असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण आपले जे गॅस वितरक आहेत, आपण ज्या ठिकाणावरून गॅस घेतो त्या ठिकाणी जाऊन आपली की E K Y C pending आहे का केलेली आहे याची आपण खात्री करून घ्यायची आहे. आणि जाताना ई के वाय सीसाठी फक्त आधार कार्डची आवश्यकता असते, तर आधार कार्ड आपलं सोबत घेऊन जा आणि त्या ठिकाणी ते वितरक किंवा तेथील कर्मचारी आपल्या फिंगरप्रिंट्स घेतील आणि बाकी ई के वाय सीची प्रोसिजर कंप्लीट करतील. फक्त एवढंच. आणि हे विनाशुल्क काम आहे, हे आपण केलं आणि आपली ई के वाय सी जर सक्सेसफुली क्लिअर झाली तर आपणसुद्धा या तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणाऱ्या योजनेचे लाभधारक होऊ शकता. चला तर मग वाट कसली बघताय, त्वरित जा आणि आपली ई के वाय सी करून घ्या. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिला भगिनींशी आणि आपल्या आप्तेष्टांशी हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे शेअर करा म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल आणि त्यांची E K Y C pending असेल तर ते ह्या लाभापासून वंचित राहणार नाहीत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.